ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजित पवारांनी छगन भुजबळांना झापलं. बैठकीत नेमकं काय घडलं? अजित पवारांची छगन भुजबळांवर नाराजी. मराठा आरक्षणाच्या GR वरून घेतलेल्या भूमिकेवरून अजित पवारांनी चांगलं झापलं. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्याबाबत सूचना. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यासमोरच नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री राष्ट्रवादीच्या आमदारांची हॉटेल ट्रायडंट येथे बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांनी भुजबळांचा समाचार घेतल्याचं पाहायला मिळालं. काही नेते विशिष्ट जातीबाबत टोकाची भूमिका घेत असल्याने त्यांच्या मतांमुळे पक्षाचीही प्रतिमा मलिन होऊ लागली आहे, असं म्हणत अजित पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली. दरम्यान छगन भुजबळांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या GR बाबत घेतलेल्या भूमिकेवरून ही नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. तसेच यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे युतीबाबत स्थानिक स्तरावर निर्णय घेण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली. सध्या राज्याची आर्थिक स्थिती फार भक्कम नाही. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पॅकेज देण्यात आला आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही आरोप केले तरी सरकार आपलं काम करत आहे, असं जनतेला आवर्जून सांगा, अशा सूचनाही अजित पवारांनी दिल्या. निवडणुकांसाठी पुढच्या आठवड्यात जिल्हाध्यक्षांच्या बैठका घेऊन चर्चा केली जाईल, असंही त्यांनी नमूद केलं. त्यांनी आमदारांसोबत संवाद साधला. विशेष म्हणजे GR काढण्यापूर्वी हरकती नोटीस घेणे अपेक्षित होतं, परंतु सरकारकडून ते देखील केलं गेलं नाही, असं छगन भुजबळांनी पत्राद्वारे नमूद केलं. पत्रात त्यांनी हा GR रद्द करण्याची मागणीही केली. भुजबळांचं म्हणणं आहे की GR मध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असा उल्लेख असायला हवा होता, मात्र GR मध्ये फक्त मराठा समाज असा उल्लेख करण्यात आला. SEBC कायद्यानुसार मराठा समाजाला आधीच 10% आरक्षण शैक्षणिक आणि आर्थिक मागास यासाठी दिलं गेलं आहे. मात्र छगन भुजबळांचे म्हणणं आहे की मराठा समाज सामाजिक मागास गटात मोडत नाही. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.